सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Maharashtra राज्याचा नावलौकिक हा समृद्धी महामार्ग असून इगतपुरी येथील पिंपरी सदो येथे समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते लोकार्पण झालं. Maharashtra राज्याचा नावलौकिक हा समृद्धी महामार्ग असून इगतपुरी ते मुंबई या उर्वरित टप्प्याचं काम ऑगस्ट महिन्यात पूर्ण होऊन चालू देखील झालंय. अनेक तीर्थ पर्यटन स्थळ या महामार्गावर जोडले जाणार आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गावर ज्या काही दुर्घटना झाल्या त्या महामार्गामुळे झाल्या नसून वाहन चालकांनी वेग मर्यादापेक्षा जास्त वेगानं वाहन चालवणे, त्यासोबत मद्यपान, झोप लागणे यामुळे पंच्याण्णव टक्के अपघात झाले. विशेष म्हणजे जेवढ्या भागाचा वापर होईल तेवढ्याच भागाचा टोल आकारला जाईल. महामार्गाचा मोठा उपयोग शेतकरी आणि नागपूर, मुंबई या ठिकाणी जोडण्यासाठी होईल. घरांचे प्रकल्प, कृषी, त्यासोबत औद्योगिक डेव्हलपमेंट महामार्गालगत असलेल्या सोळा ठिकाणी होणार असून उर्वरित किरकोळ कामही लवकर होणार असल्याचं यावेळी भुसे यांनी सांगितलंय. जगाच्या पाठीवर भारतातील तीन नंबर बनवण्यासाठी Maharashtra आघाडीवर असून Maharashtra त अजून बारा प्रकल्प प्रस्तावित आहे, असं देखील प्रतिपादन यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी केलं. नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचा लोकार्पण यावेळी झालाय. यावेळी दादा भुसे या लोकार्पण प्रसंगी बोलत होते.
आता हा महामार्ग खुला झाल्यानंतर नागपूर शिर्डी अंतर दहा तासाऐवजी फक्त पाच तासात कापणं आता आपल्याला शक्य झालेलं आहे. आणि पुढे सुद्धा भविष्यामध्ये हा महामार्ग जो आहे हा मुंबईतील Jawaharlal Nehru port, port trust, Nagpur स्थित मिहान या सगळ्यांना जोडणार आहे. आणि भारतभर जो आहे, मध्य भारतच आहे आपला खरं म्हणजे Maharashtra, आणि महत्त्वाच्या टप्प्यामध्ये हा महामार्ग जो आहे सेवेची भूमिका पार खाली करू. अरे दिसत नाही का? अरे किती वेळ तुम्ही बघितलंय मला, आता काय बघायचं मला. आता समृद्धी महामार्गाची जी बाकीची लांबी जी आहे इगतपुरी ते आमने, हे ऑगस्ट चोवीसपर्यंत वाहतुकीस खुला करणार असं त्यांनी सांगितलं आहे. आपल्याला सुद्धा जो आहे या इगतपुरी इंटरचेंजचा वापर करून ठाणे, मुंबई परिसरातून शिर्डी येथे जाणाऱ्या भाविकांना प्रवास सुलभ, जलद होईल, एक तासात पोहोचता येईल. हे आपल्या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतीमालासाठी सुद्धा हा रस्ता अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जी कनेक्टिव्हिटी जी आहे वेगवेगळ्या ठिकाणी हा महामार्ग दिल्ली मुंबई द्रुतगती मार्ग, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट, शिर्डी, अजंठा, वेरूळ लेणी, लोणावळा सरोवर या पर्यटन स्थळांना सुद्धा जोडतो आहे. आणि इथे अठरा कृषी समृद्धी केंद्र उभारणार आहे. आणि हे सगळं करताना हे, हे आपलं जे सरकार आहे त्याच्याकडून या पायाभूत सुविधेला मानवी चेहरा या प्रकल्पांना देण्याचा प्रयत्न करतो आहोत आपण.
खरं तर ही खऱ्या अर्थानं हा समृद्धी महामार्ग जो आहे हा आपल्या Maharashtra च्या ज्या आहे समृद्धीची भाग्यरेषा ठरणार आहे. आयझेनहॉवर त्या अमेरिकेचे अध्यक्ष एकदा म्हणाले होते, अमेरिकेचे रस्ते फार सुंदर आहेत, मोठे मोठे आहेत, दीडशे दोनशे किलोमीटरच्या पुढेच गाड्या चालत असतात आणि सगळ्यांना त्यांचं कौतुक असतं. आणि आपण म्हणत असतो की पहा आम्ही अमेरिकेकडे एवढा पैसा आहे त्याच्यामुळे हे सगळी जे आहेत रस्ते एवढे सुंदर झालेले आहेत. आणि त्यावेळेला अनेक त्यावेळेला काही लोकांना रागही आला, मध्ये काही कन्स्ट्रक्शन आले, परंतु रस्ता मोठा केलाच पाहिजे अमेरिकेने ठरवून ते केलं. आणि त्यावेळेला अध्यक्षांनी तिथे असं म्हटलं की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून हे रस्ते झाले असे चांगले असं नाही, तर या रस्त्यांमुळे अमेरिका श्रीमंत झालेली आहे. अगदी साधी गोष्ट आहे, पूर्वी आपल्याकडे जे हा फोर लेन नव्हता, आम्ही तो मागे लागून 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 तो फोर लेन केला. लाख दोन लाख पाच लाख रुपये एकर सुद्धा जागा जागा नव्हती. तो फोर लेन आपला तयार झाल्याबरोबर कोटी रुपयाच्या वरती भाव गेले सगळे. तिथला उद्योगधंदाही वाढला, तिथले जे शेतात शेतीचे मालक होते त्यांचंही सुद्धा जे आहे मला त्या जागेच्या किमती सुद्धा वाढल्या. हे सगळं काही होत आहे. मी पूर्वी मुंबई Nashik पहिल्यापासून जातो, आज कित्येक वर्ष आपल्याला माहिती सिंगल रस्ता होता. या इगतपुरीच्या पुढे पुढे जे आहे एखादी गाडी खाली गेली पावसाळ्यामध्ये म्हणजे रस्ता सोडून तर तिथंच ती चक्र फिरायची, त्याची चाकं फिरायची, पुढे सरकायचंच नाही त्या गाडी. ह्या घाटामधून गेलो आपण आणि एखादी भाजीचा ट्रक तिथे पंक्चर झाला की ती भाजी मुंबईला सकाळी तीन वाजता पोहोचायच्या ऐवजी दुसऱ्या दिवशी दुपारी तीनला पोहोचायची आणि त्याचा संपूर्ण नाश व्हायचा, शेत लोकांचं नुकसान व्हायचं. आता ह्या सगळ्या वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्स होत आहेत, त्याच्यामुळे जो आहे शेतकऱ्यांचा निश्चितपणे फायदा होतो आहे. आणि म्हणून या प्रकल्पांना जे आहे आपण सगळ्यांनी सहकार्य नेहमीच केलं पाहिजे. आपल्या काही शेतकऱ्यांनी सुद्धा काही तक्रारी केल्या, त्या कैलास जाधव यांच्याकडे दिल्या, त्या मुख्य मंत्र्यांबरोबर चर्चा करून त्या निश्चितपणे त्याच्यामध्ये लक्ष घालतील. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे दादा भुसे यांनी ह्या ज्या अनेक ज्या, तर मी सुद्धा दहा वर्ष जे पी डब्ल्यू डी बघितलं आणि ते रस्ते वगैरे फोर लेन्स वगैरे ज्या सव्वीस जिल्ह्यांना फोर लेनने जोडलं आपण, परंतु ॲक्सिडेंट झालं की त्या रस्त्यावर रस्त्यामुळे जे आहे असं ॲक्सिडेंट होत नाही. आपलं काय चाललं आहे की जी पहिल्या लाईनमध्ये जे आहे ती फक्त जे आहे ओव्हरटेकिंगसाठी वापरायची, दुसरी लाईन जी आहे ती लाईट व्हेकल लहान कारसाठी, तिसरी जी आहे ती ते जड वाहतूक करणारे जे आहेत ट्रक्स, त्यांनी हे आमचे सगळे मोठे मोठे ट्रक्स जे आहेत त्या पहिल्या लाईनमध्ये चालतात. मग आम्ही जे आहे असं वाकडं तिकडं वाकडं तिकडं करत कसं तरी पुढे जायचा प्रयत्न करतो आणि कुठेतरी गडबड होऊन जाते. आता हा जो ड्रायव्हिंग सेन्स जो आहे तो अजूनही आमच्या ड्रायव्हर्सना येत नाही. माझं या सगळ्यांना सांगणं आहे की पूर्वी आपण काही प्रयत्न केले होते, एक दिवसाचे दोन दिवसाचे ट्रेनिंग सेंटर्स जे आहेत काही ठिकाणी केले होते की बाबा ह्या हायवेवर गाड्या कशा चालवायच्या आहेत, तुम्हाला कुठले कुठले नियम तुम्हाला पाळायचे आहेत, हे नियम जोपर्यंत पाळले जात नाही तोपर्यंत हे ॲक्सिडेंट होत राहणार. आणि ॲक्सिडेंटला आपण जरी बरोबर असलो आणि आपली गाडी जरी बरोबर असली तर दुसऱ्याच्या चुकीमुळे जे आहे आपल्यावर जे आहे जीवघेणा प्रसंग जो आहे ओढवतो आहे, दुसऱ्याच्या मृत्यूला तिसरा कारणीभूत होत आहे. हे सगळं जे होत आहे ड्रायव्हिंग सेन्स, तर ड्रायव्हिंग कशी करायला पाहिजे. आता हे आहे की साधारणपणे जे आहे रस्ता फार लांबच्या लांब झालेला आहे तो नागपूरचा, त्यामुळे सतत सिमेंटचा रस्ता दिसतोय, एक संमोहन जे आहे दृष्टीवर तयार होतं आणि मग कुठेतरी अशी डुलकी लागते आणि कुठेतरी आपण जाऊन धडकतो. तर आता त्यांनी वेगवेगळे केलेले आहेत, ठिकठिकाणी काही कुठे चित्र काढणं, कुठे काहीतरी कलाकृती निर्माण करणं, म्युरल्स लावणं, ह्या सगळ्या गोष्टी करतायत हळूहळू, ते करणार आपण. पण तुम्ही सुद्धा जो आहे या गोष्टी ज्या आहेत सांभाळून गाड्या चालवल्या पाहिजे. आता मला नंतर सांगायचं बाबा हे तुमचं जे आहे तुम्ही हा इकडचा बोगदा जो आहे ना तो तर मी या गायकवाडांबरोबर दोन वर्षापूर्वी पाहिला आहे, दोन वर्षापूर्वी गेलो, अतिशय उत्तम काम करतात या सगळ्यांना, आपल्या कंपन्यासुद्धा ज्या आहेत उत्तम काम करतात, लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरतात, प्रश्नच नाही. आणि आता जे त्या लोणावळ्याचं सांगतात ते सुद्धा मी जाऊन पाहणार आहे. परंतु माझ्या आता यांना विनंती आहे की बाबा एकदाचा तो तुमचा भिवंडी बायपास जो आहे तो लवकरात लवकर पूर्ण करा. एवढा त्रास होतो, दोन दोन तीन तीन तास थांबावं लागतंय. मध्ये मध्ये तर मी ट्रेननेच यायला सुरुवात केली होती. आता तुम्ही जे याच्याकडे लक्ष द्या. आणि आता तो जो आहे ते मला वाटतं कुठे आमनेला कुठे ते म्हणजे शंग्रीलाच्या पुढे असा काहीतरी परत राईट टर्न तिकडून मुंबईच्या व्हेकल्सना जो आहे लाभणार आहे, तर त्याचा सुद्धा जो आहे तो फ्लायओव्हर जो आहे ओव्हरब्रिज जो आहे तो करावा लागणार आहे. आता हे सगळं जे आहे पावसाळ्यापर्यंत तुम्ही करावं, पावसाळ्यानंतर मात्र जे आहे अतिशय अडचण होणार आहे. आणि हे जाणारे येणारे जे आहेत ना आमच्या गाड्यावाले, हे सगळे जे आहेत आपल्या नावाने.
रस्त्याचं काम नव्वद टक्के पावसाळ्याच्या आत होईल आणि या वर्षाच्या शेवटपर्यंत बारा लेनचा रस्ता आहे.
इगतपुरी ते नांदगाव या ठिकाणी तिसऱ्या टप्प्याचे उद्घाटन देखील केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आलं.
भरवीर ते इगतपुरी या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण झाल्यामुळे मुंबईला आता वेगानं पोहोचता येणार आहे. सातशे किलोमीटर अंतरापर्यंत सहाशे पंचवीस किलोमीटर पर्यंत हे काम पूर्ण झालंय. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाचा तिसरा टप्पा हा सुरू झाला असून महामार्ग एकूण सातशे एक किलोमीटर लांबीचा आहे. यामधील सहाशे किलोमीटर लांबीचे दोन टप्पे अगोदर सुरू झालेत. आता भरवीर ते इगतपुरी या पंचवीस किलोमीटर लांबीच्या तिसऱ्या टप्प्याचं काम देखील पूर्ण झालंय. केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार, पालकमंत्री दादा भुसे, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांनी बोलताना हवाई जहाजातून पाहिलं तर समृद्धी महामार्गाचं सौंदर्य नजरेत भरतं, प्रवाशांसह आम्हालाही समृद्धीमुळे लवकर कुठेही पोहोचता येईल. यावेळी बैठका आणि कार्यक्रम लवकर पोहोचता यावे यासाठी पुढच्या टप्प्याचं काम लवकर पूर्ण करू आणि त्याचा लोकार्पण देखील लवकरात लवकर करावे अशी मागणी देखील यावेळी भारती पवार यांनी केली आहे. यासोबत छगन भुजबळ यांनी देखील आपल्या भाषणादरम्यान भुजबळ यांनी भुसे यांना उठून पावसाळ्यापूर्वी नव्वद टक्के काम पूर्ण करण्याचं आश्वासन देखील दिलंय. दादा भुसे साहेब, तुम्ही असल्यानं आम्ही हक्कानी तक्रारी करत आहोत असं देखील कोपरखळ्या देत छगन भुजबळ आणि दादा भुसे यांची केमिस्ट्री यावेळी पाहायला मिळाली. यावेळी रस्ते विकास महामंडळाचे अधिकारी देखील आणि त्यासोबत समृद्धी महामार्गाचं काम करणारे अधिकारी देखील यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी सुमित बोधक, इगतपुरी.